वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार बी एल रुपनर यांची मराठवाड्याबाहेर बदली करण्याची मागणी परळी वकील संघाच्या वतीने मुख्यमंत्र्याकडे करण्यात आली आहे. सदर निवेदनाची प्रत मुख्यमंत्री कार्यालयासह उपविभागीय अधिकारी कार्यालय परळी वैजनाथ यांनाही देण्यात आली असून सदर निवेदनावर जवळपास बहात्तर वकिलांच्या सह्या आहेत. परळी तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार बी एल रुपनर यांची बदली नाही केल्यास परळी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्याचा इशाराही परळी वकील संघाच्या वतीने देण्यात आला आहे. पाहूया. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तहसील कार्यालयातील वादग्रस्त नायब तहसीलदार बी एल रुपनर यांची मराठवाड्याबाहेर बदली करण्याची मागणी परळी वकील संघाच्या मार्फत करण्यात आली आहे. याबाबत वकील संघाची काय मागणी आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट आर व्ही गित्ते आणि त्यांचे संपूर्ण सहकारी. सर, काय प्रकरण?
परळी तहसीलमधील नायब तहसील तहसीलदार बी एल रुपनर हा गेल्या अनेक वर्षापासून परळी तालुक्यातील शेतकऱ्यांचे जे काही वाटणीपत्राचे फेर आहेत ते अडवून ठेवलेले आहेत. कोर्टामधील जे काही न्यायालयीन निवाडे झालेले आहेत ते न्यायालयीन निवाड्याच्या आधारे फेरफार घेण्यामध्ये अडचणी निर्माण करतो. तलाठी, मंडळ निरीक्षक यांना फोन करून सांगतो की यांचे फेरफार करू करू घेऊ नये. या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि नोंदणी महानिरीक्षक यांनी स्पष्ट केलं आहे की अशा प्रकारचे कोर्टाचे काही न्यायालयीन निवाडे झालेले आहेत त्याची नोंदणी करण्याची गरज नाही. परंतु हा हे हा तलाट्यांना सांगून शेतकऱ्यांची अडवणूक करून त्यांच्याकडून काहीतरी चिरमिरी घेऊन असे फेरफार त्यांनी अडवून धरलेले आहेत. आणि हा स्थानिकचा असून स्थानिक राजकारणामध्ये याचा वावर आहे. गावागावामध्ये यांनी भांडण निर्माण केलेले आहेत. आणि सामान्य माणसं ज्यावेळेस तहसीलला जामीनला येतात त्यावेळेस हा माणसं पाहून अडवणूक करतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे की या नायब तहसीलदाराची परळी तालुक्यातून, मराठवाड्यातून, मराठवाड्याच्या बाहेर याची बदली झाली पाहिजे. जर बदली नाही झाली तर आम्ही एक जुलैपासून परळी तहसीलसमोर आम्ही साखळी उपोषण करणार आहेत. धन्यवाद.
ॲडव्होकेट अनिल मुंडे, परळी वकील संघाचा माजी अध्यक्ष. आज परळी न्यायालयातले जे वकील संघातले सर्व सदस्य परळी तहसील कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी चाटे मॅडम यांना भेटण्यासाठी एक शिष्टमंडळ गेलं होतं आणि त्या शिष्टमंडळामध्ये जे की पहिलं पूर्वी कुटुंबामध्ये भावाभावाच्या असत्यान किंवा भावाच्या चुलत्यांची किंवा एकत्रित कुटुंबातल्या लोकांच्या कोर्टामधून वाटणीपत्र करीत होते दावा देऊन, ते गेल्या काही दिवसापासून हे बंद करण्यात आलेलं आहे. ते बंद करण्याचं कारण की परळीमधले काही तहसील कार्यालयामधले जे अधिकारी आहेत त्यांना हाताशी धरून गेल्या सहा महिन्यापासून हे कोर्टावर एक प्रकारचा बॅन आणलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आत्ताच आमचे वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य गीते साहेबांनी सविस्तर असं सांगितलेलं आहे. परंतु मी पर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सेक्रेटरी आणि सेक्रेटरी असल्यामुळं लवकरच राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांना एक वकील संघाचं शिष्टमंडळ घेऊन भेटणार आहे आणि त्या संदर्भामध्ये ते निश्चितच न्याय देतील. आणि दुसरी मागणी अशी आहे की परळी तहसील कार्यालयामध्ये जे नायब तहसीलदार आहेत रुपनर साहेब, की त्यांची बदलीची सध्या वकील संघाकडून मागणी करण्यात आलेली आहे. तर एवढंच नाही तर परळी शहरातील विविध पक्षाचे, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांच्या पण मागण्या आहेत, तक्रारी आहेत. तरी शासनाकडे याबाबत सध्या सर्व वकील संघ आणि शहरामधले सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन बदली संदर्भात सध्या मुंबईला एक शिष्टमंडळ आम्ही सर्वजण भेटू आणि रुपनर साहेबाची तात्काळ बदली झाली पाहिजे, कारण ते स्थानिक आहेत, परळीचे आहेत, त्यांची यापूर्वी बदलेली झाली आहे पण परत इथं आलेले आहेत. तर ती बदली करण्याची मागणी संदर्भात आम्ही सर्वजण आत्ताच सांगितलेलं की आमच्या गीते साहेबांना की बाबा बदली नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू, हे निश्चित आहे आणि बदली झालीच पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
मी ॲडव्होकेट हरिभाऊ गुट्टे. तहसील मध्ये होणाऱ्या ज्या लोकांच्या अडवणूक आहेत किंवा कोर्ट डिक्री आधारे होणारे फेरफार, हिंदू एकत्र कुटुंबाच्या जमिनीची वाटणी भावाभावामध्ये ही बाय बर्थ त्या जमिनीमध्ये त्या हिस्सेदारांचा किंवा वारसांचा हक्क असतो, ते काही ट्रान्सफर होत नाही प्रॉपर्टी वाटणीमध्ये. तर अशा परिस्थितीमध्ये कोर्ट डिक्री आधारे करून घेतलेले वाटणीपत्राचे फेरफार तलाठी आणि तहसीलमधले क कर्मचारी हे जाणून बुजून कोर्टाच्या आदेशाचा अवमान करतायत. या बाबतीत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे न्यायनिवाडेसुद्धा त्यांना दिले असताना ते जाणून बुजून या प्रकरणाकडे डोळेझाक करून आम्ही कसे कोर्टापेक्षा किंवा सुप्रीम कोर्टापेक्षा हायकोर्टापेक्षा श्रेष्ठ आहोत असं दाखविण्यासाठी आणि स्वतःचा काही आर्थिक फायदा करून घेण्यासाठी लोकांची कामं अडवून ठेवलेली आहेत. ते अडवून न ठेवता कामं लवकरात लवकर करण्यासाठी यांच्या नियुक्त्या असताना सुद्धा किंवा जनतेच्या हितासाठी हे जनतेचे नोकर असताना सुद्धा काम अडवण्याचं काम हे करतायत. त्याच्या ह्याच्यासाठी तहसीलमधल्या रुपनर साहेबाची किंवा जे कोणी अडवणूक करतील अशा लोकांच्या तडकाफडकी बदल्या कराव्यात म्हणून वकील संघाने निवेदन दिलेलं आहे. याची निश्चितच प्रशासन दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
एक जुलैपर्यंत वादग्रस्त नायब तहसीलदार बी एल रुपनर यांची जर मराठवाड्याबाहेर बदली नाही केली तर परळी वकील संघामार्फत लाक्षणिक उपोषण त परळी तहसील कार्यालयासमोर करण्याचं या ठिकाणी त्यांनी आंदोलनाचा इशाराही दिलेला आहे. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.